MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
हुमणी अळीच्या आक्रमणाने शेतकरी हवालदिल. नुकसानाचे पंचनामे करून आर्थिक मदतीची अपेक्षा. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी हुमणी अळीच्या आक्रमणाने हवालदिल झाला आहे. कपाशी, सोयाबीन व तूर या मुख्य पिकांवर या रोगाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला असताना कृषी विभागाचे मात्र याकडे लक्ष नाही. प्राथमिक अवस्थेत याचा बंदोबस्त न झाल्यास 40% नुकसान होण्याची भीती जाणकार शेतकरी व्यक्त करीत आहे.
आतापर्यंत आपण ते पाहिलं, तुम्हाला मी दाखवलं हुमणी अळी कशा प्रकारची असते, हुमणी अळीचा अटॅक कसा असते, हुमणी अळीमुळे झाडाचं नुकसान कसं होत आहे. मात्र याकडे कृषी विभागाचं म्हणजे सक्षम दुर्लक्ष होत आहे. म्हणजे ते जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे का काय करत आहे माहीत नाही मला. एवढ्या शेतकी शाळेचे पैसे काढतात, बिलं काढतात, मात्र एकही या शेतकी शाळा होत आहेत त्या शेतकी शाळा पूर्ण कागदावर होत आहेत. आणि जे हुमणी अळीचा जो आता सध्या सर्वात मोठा अटॅक आपल्या राळेगाव तालुक्यात म्हणा, यवतमाळ जिल्ह्यात आहे किंवा विदर्भात जे होऊन राहिला, याबद्दल कोणत्याही कृषी विभागाने आमच्या तालुक्यामध्ये म्हणा, आमच्या गावात म्हणा, कोणत्याही तालुका कृषी अधिकारी म्हणा, सहाय्यक म्हणा, यांनी कोणत्याही कसल्याही प्रकारची जनजागृती केली नाही किंवा हुमणी अळीवर कशा प्रकारचं नियंत्रण करायला पाहिजे आपण, कोणताच अधिकारी आम्हाला याच्याबद्दल मार्गदर्शन करून नाही राहिलं. मला तर कृषी विभागाची म्हणजे खरंच आश्चर्य वाटते का कृषी विभाग जो आहे तो शेतकऱ्याच्या मदतीसाठी आहे का शेतकऱ्याची अवहेलना करण्यासाठी आहे हे मला समजून नाही राहिलं. आतापर्यंत शेतकऱ्याच्या बांधावर कृषी अधिकारी म्हणा, कृषी सहाय्यक म्हणा, जे कृषी संबंधित अधिकारी आहे त्यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन अशा अशा प्रकारचं या हुमणी अळीचं नियोजन करायला पाहिजे असं त्यांनी आतापर्यंत मार्गदर्शन म्हणा किंवा कोणत्याही ट्रायकोडर्मा म्हणा किंवा रायबोझिन म्हणा, कसं जे की जे ज्या यानं याचं अळीचं नायनाट होते, बंदोबस्त होते, या प्रकारचे मार्गदर्शन सूचना असतील, कागदावर का असेना ते व्हॉट्सअपद्वारे असतील. एक व्हॉट्सअप एवढे सारे ग्रुप आहे अधिकाऱ्यांचे, गावात कृषी अधिकाऱ्यांचे ग्रुप आहे, तालुका कृषी अधिकाऱ्यांचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवर सुद्धा एक सुद्धा साधा मेसेजसुद्धा नाही की अशा प्रकारचं हुमणी अळीचं तुम्ही नियोजन करू शकता म्हणून. म्हणजे हे का व्यवस्था बनवून ठेवली हेच मला समजून नाही राहिलं. म्हणजे शेतकऱ्यानं जे म्हणजे शेतकऱ्याचं जे आशेनं पाहतो ज्या कृषी विभागाकडं त्याकडं पाव की नाही हे समजून नाही राहिलं. म्हणजे शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडल्याचं चित्र आता सध्या दिसत आहे. मला तर त्यांले मी असं पाया लागून नमस्कार करू इच्छितो त्या कृषी अधिकाऱ्यांले का खरंच जर त्यांले जर शेतकऱ्याची जर काळजी असेल तर त्यांनी तत्काळ शेतकऱ्याच्या बांधावर अधिकाऱ्याला घेऊन सोबत फिरावे आणि काय याच्यावर बंदोबस्त होते तो तडकन बंदोबस्त करण्याचा, या हुमणी अळीचा बंदोबस्त करण्यासाठी जे म्हणजे कीटकनाशक असतील, जैविक खते असतील ते शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावे. आणि त्या जो जर कर्मचारी जर ऐकत नसेल किंवा बांधावर जात नसेल त्यांना त्या ठिकाणी निलंबित करण्यात यावं असं मी एक युवा शेतकरी म्हणून मी मागणी करत आहो. एवढी भयावह परिस्थिती या हुमणीमुळे शेतकऱ्यावर आली. जर समजा यावेळेचं जर उत्पन्न जर झालं, पहिलेच निसर्ग कोपून राहील आमच्यावर, भावभाजी व्यवस्थित नाही आणि याच्यात जर आमचं पीक आलं आहे, जर समजा लावलेले जर पैसा जरी निघणार नाही आमचा, तर आमच्या सरळ आत्महत्येशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही, अशी एका युवा शेतकऱ्याची मागणी आहे.